नमस्कार, बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Shri संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची ज्या ज्या ठिकाणी समाधी आहे असे तीर्थक्षेत्र म्हणजे चाकरवाडी. आणि चाकरवाडीला प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण महाकथा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे आणि आजपासून प्रत्यक्ष या कथेला सुरुवात होत आहे. मात्र मागच्या चार दिवसापासूनच चाकरवाडीकडे जाणाऱ्या भक्तांची रीघ लागलेली आहे. आता आपण उभे आहोत अगदी चाकरवाडीला जिथून रस्ता जातो त्या उड्डाण पुलावर. आपण पाहू शकता पूर्वेकडून जी ही वाहतूक येऊ लागलेली आहे ती केजकडून येऊ लागलेली आहे आणि केजमध्ये ज्यावेळी आता लातूर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल अशा ठिकाणाहून येणाऱ्या भक्तांसाठी हा एकमेव मार्ग आहे. आणि आपण केजला आल्यानंतर पुढे तीस किलोमीटरवर आल्यानंतर येळंब घाट हे गाव लागतं आणि येळंब घाटमध्ये आल्यानंतर हा उड्डाण पूल आपण पाहू शकता. आता समोरच्या बाजूला उड्डाण पूल पार केल्यानंतर अगदी उड्डाण पूल संपला लागलीच डाव्या बाजूला केजकडून येणाऱ्या लोकांनी वळायचं आहे आणि चाकरवाडीकडे चार किलोमीटर आपल्याला जायचं आहे. आणि समोरून येणारी जी वाहतूक आपण पाहताय ती येते पश्चिमेकडून, अर्थातच बीडकडून. बीड करून कडून येणाऱ्या म्हणजे संभाजीनगर असेल, अहिल्यादेवी नगर असेल किंवा जालना असेल या ठिकाणाहून येणारे जे भाविक भक्त आहेत ते अगोदर मांजरसुंब्याला येतील आणि मांजरसुंब्यावरून नेकनूर आणि नेकनूरवरून येळंबघाट, येळंबघाटच्या उड्डाण पूल लागण्याच्या अगोदरच त्यांना उजव्या बाजूला वळायचे आणि तिथून चार किलोमीटर आज जायचे. आणि म्हणून आज आपण पाहू शकता एवढे मोठ्या प्रमाणावर ही आता ट्रॅफिक या ठिकाणी आहे, कारण चाकरवाडीकडे जाणारा या ठिकाणी आता वळण आहे आणि तिथून आता या वळणावरून लोक त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि पुढे गेल्यानंतर चार किलोमीटरचा जो रस्ता आहे आणि तिथं ज्या ठिकाणी कथा होणार आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पार्किंग पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण ती पार्किंगची व्यवस्थाही दाखवणार आहोत. मात्र पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांना येळंबघाट हा सेंटर पॉइंट आहे आणि येळंबघाटहून आल्यानंतर आपल्याला चाकरवाडीकडे वळायचं आहे. आता आपण पाहू शकता हा चाकरवाडीकडे जाणारा मुख्य रस्ता आहे. येळंबघाट पासून चाकरवाडीकडे समोरची जी ट्रॅफिक आपण बघताय ती बीडकडून येणारी वाहनं आहेत आणि पाठीमागच्या बाजूने जे आपण ट्रॅफिक बघताय ती केज मार्गे येणारी ट्रॅफिक आहे. प्रचंड प्रमाणावर या ठिकाणी अगदी भाविक भक्त चाकरवाडीकडे मार्गस्थ झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक या ठिकाणी जाम झालेले आहे. जे पोलीस कर्मचारी आहेत ते ट्रॅफिकचं निवारण या ठिकाणी करताना दिसत आहेत. मात्र भाविकांची एवढी गर्दी झालेली आहे की प्रदीपजी मिश्रा यांना ऐकण्यासाठी आणि हरिभक्त परायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही हा भक्तांसाठी या कथेचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, याच्यासाठी आपण पाहू शकता दुचाकीवर तेवढेच भाविक भक्त आहेत, चार चाकीवर तेवढेच भाविक भक्त आहेत आणि पायी सुद्धा आता मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोक जाऊ लागलेले आहेत. आणि कथा प्रत्यक्ष एक वाजता सुरू होणार आहे. एक ते दीडच्या दरम्यान कथा सुरू होईल. मात्र मागच्या चार दिवसापासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची रीघ सुरू झालेली आहे. आणि आता या ठिकाणी पुढे या रस्त्याने गेल्यानंतर आता इकडून येणारे वाहनं तेवढेच आहेत आणि इकडून जाणारे वाहनं तेवढेच आहेत. आणि आता पुढे गेल्यानंतर पार्किंगची कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आलेली आहे तीही आपण सक्रिय न्यूजच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण पाहू शकता अगदी कथा ज्या ठिकाणी होणार आहे त्याच्यापासून काही मीटर अंतरावर आपण आहोत आणि हा जो रस्ता आपल्याला येताना दिसतोय त्याच्या पाठीमागेच चार चाकी वाहनांसाठी चार ते पाच ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे रोडने सुद्धा रोडच्या बाजूला ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे आणि कुठेही अडथळा निर्माण होणार नाही अशा प्रकारचे दुचाकीसाठी पार्किंग करण्यात आलेले आहे. आणि चार चाकी वाहनासाठी जी पार्किंग आहे ती जवळजवळ कथास्थळापासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामुळे समोर कथेच्या तिथं वाहनांची गर्दी होऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे पॉइंट केलेले आहेत. आणि पॉइंट केल्यानंतर अगदी वाहतुकीचं आणि गर्दीचं नियमन व्हावं याच्यासाठी पोलीस कर्मचारी ठिकठिकाणी या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आणि आपण पाहू शकता हा भक्तांचा जो लोंढा आहे तो आता कथा ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जाऊ लागलेला आहे. आपण आता ज्या ठिकाणी प्रत्यक्ष कथा आहे तिथून सुद्धा आपण आढावा घेणार आहोत. हा तर बस तर लगेच माझा पाहू शकता आता एक वाजत आलेले आहे आणि या कथास्थळी जे काही तीन वॉटरप्रूफ मंडप टाकलेले आहेत ते अगदी पूर्णपणे खचाखच भरलेले आहेत आणि आणखीही लाखो भाविक या ठिकाणी यायचे राहिलेले आहेत. कारण पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या या कथेश्रवण कथा श्रवणासाठी संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भक्तगण येतात आणि वेगवेगळे कक्ष या ठिकाणी केलेले आहेत. मात्र वेगवेगळे कक्ष जरी केलेले असले तरी भक्तगणांचा एवढा ओढा या ठिकाणी वाढलेला आहे की आणखी पाठीमागे पूरक व्यवस्था करण्याचं प्रगतीपथावर आहे, चालू आहे.
बोलो शंकर भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय.
आणि आपण पाहू शकता कक्षाच्या बाजूला अगदी या ठिकाणाहून जवळच
अपने अपने माता भगवान की जय.
या ठिकाणाहून जवळच प्रदीपजी मिश्रा आता कथा प्रवक्ते हे कथा या ठिकाणी सांगणार आहेत आणि सुमारे साडेचार ते पाच लाख भाविक भक्त या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. आणि आता हा सुद्धा जो काही व्ही I P किंवा पाचशेसाठी होता सुद्धा आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येऊ लागलेले आहे.
जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, हॅलो, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, हॅलो, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.